रक्षाबंधनानंतर जे काही बदल होणार आहेत ते फक्त आकाशात नाहीत, तर तुमच्या जीवनात, तुमच्या भावनांमध्ये आणि तुमच्या दैनंदिन अनुभवांमध्ये सुद्धा तुम्हाला जाणवणार आहेत. कर्क राशीसाठी हा काळ कसा असणार आहे, भावनिक आणि निर्णायक ठरणार आहे की नाही? रक्षाबंधनानंतरचा काळ, रक्षाबंधनाचे नंतरचे दिवस कसे असतील कर्क राशीसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कर्क राशीचे लोक स्वतःच्या भावना, कुटुंब, नातेसंबंध आणि मनाच्या गाहेरी पातळीवर जगतात. आता रक्षाबंधनानंतर ग्रहांच्या बदलामुळे तुमच्या या भावनिक जगाला नव्यानं आकार मिळणार आहे. शनी सध्या तुमच्या सप्तम स्थानात आहे, म्हणजेच विवाह संबंध, भागीदारी, व्यावसायिक जोड आणि सामाजिक गाठोड. रक्षाबंधनानंतर शनी आणखी स्थिर होत चालला आहे. त्यामुळे जुने संबंध तपासले जातील, जे नाते टिकण्यास पात्र आहे ते मजबूत होतील, पण जे नातं फक्त दिखाव्यासाठी होतं त्याला कठोर प्रश्न विचारावे लागतील. वैवाहिक जीवनात जर अलीकडे वाद, मतभेद किंवा गोंधळ असेल तर आता ते स्थिरतेकडे जाईल. पण एक अट आहे, खरं बोलावं लागेल, संवाद करावा लागेल आणि अहंकार बाजूला ठेवावा लागेल. बृहस्पती सध्या तुमच्या अकराव्या स्थानात आहे, म्हणजेच लाभ, इच्छापूर्ती, मित्रांचा साथ, समाजातील स्थान आणि आयुष्याची दिशा. रक्षाबंधनानंतर बृहस्पती तुम्हाला नव्या योजनांसाठी मानसिक आधार देईल. ज्या गोष्टी तुम्ही खूप वेळेपासून मनात ठेवून होतात त्या आता प्रत्यक्षात आणण्यासाठी योग्य वेळ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मी काही देऊ शकतो पण माझं कोणी ऐकत नाही, तर समजा आता तुम्हाला व्यासपीठ मिळणार आहे. तुमचं म्हणणं लोक ऐकतील. विशेषतः जे कर्क राशीचे लोक कलेत, शिक्षणात, सेवा क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येतो आहे. आता बोलूया मंगळाच्या प्रभावाबद्दल. मंगळ तुमच्या नवम स्थानात आहे. भाग्य, धर्म, उच्च शिक्षण, गुरु, परदेश प्रवास हे सगळं आता सक्रिय होणार आहे. मंगळ तुम्हाला धाडस देतो, पण ते भावनेचा आधार नको, तर विवेकाने घ्या. या काळात अचानक एखादी गोष्ट घडू शकते, जसं की परदेशातील संधी, स्पर्धा परीक्षेतील यश किंवा उच्च शिक्षणासाठी प्रवेश. पण ही प्रत्येक गोष्ट तुमच्याकडून एक मोठा निर्णय मागेल. त्यामुळे घाई न करता योग्य सल्ला घ्या आणि मगच पाऊल उचला. कुटुंबाच्या बाबतीत रक्षाबंधनानंतरचा उत्सव कसा गेला हे जसं सांगतं तसंच पुढचे काही दिवस घरात प्रेम, आदर आणि थोडं भावनिक गोंधळही घेऊन येतील. जुन्या गोष्टी माफ करा आणि नवीन नात्यांमध्ये संधी द्या. घरात जर कोणी वडीलधारी व्यक्ती आजारी असेल तर त्यांची विशेष काळजी घ्या. मोठ्या निर्णयाची वेळ येईल. एखादं जुनं कर्ज मिटवता येईल, एखाद्या गुंतवणुकीचा परतावा मिळेल किंवा कुटुंबासाठी काही खरेदी करावी लागेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, रक्षाबंधनानंतर पैशाची स्थिती हळूहळू बळकट होईल. फक्त खर्च करताना भावनेपेक्षा प्रॅक्टिकली विचार करा. प्रेम संबंधासाठी हा काळ पुनर्जन्मासारखा आहे. काही नात्यांमध्ये गोडवा येईल, काही जुने प्रेमसंबंध परत सुरू होऊ शकतात, पण तुम्हाला स्वतःला विचारावं लागेल, हे खरंच प्रेम आहे की ही एक सवय आहे? तुमच्या निर्णयात प्रामाणिक राहा, बाकी युनिव्हर्स तुमचं समर्थ करेल.
कर्क राशीचे लोक कधीकधी मानसिक तणावात शारीरिक त्रास अनुभवतात. रक्षाबंधनानंतर हा त्रास हलका होईल, पण तुम्हाला स्वतःला वेळ द्यावा लागेल. सकाळी लवकर उठणं, प्राणायाम आणि थोडं ध्यान हे तुमचं मन शांत करेल आणि आरोग्य टिकवेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फा फार प्रोडक्टिव्ह ठरणार आहे. जर तुम्ही लक्ष केंद्रित ठेवलं तर तुम्ही फार पुढे जाऊ शकतात. स्पर्धा परीक्षांमधील तयारी, क्रिएटिव्हिटी किंवा कॉन्सेप्ट क्लॅरिटी यासारखा काळ उत्तम तुमच्यासाठी असणार आहे. रक्षाबंधनानंतर तुमच्या आयुष्यात काही गोष्टी आपोआप होऊ लागतील. काही वेळा असं वाटेल की सगळं आधीच ठरलेलं आहे आणि हो, खरंच ठरलेलं होतं, पण ते आतापर्यंत फक्त शक्यता होतं, आता ते वास्तवात उतरणार आहे. हे होतं कर्क राशीच्या संपूर्ण रक्षाबंधनानंतरचं राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.